हॅलो नमस्कार, Mi amruta, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रीविषयी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. नवरात्रीचे उपवास कसे करायचे, नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता आणि काय गोष्टी तुम्हाला खायच्या नाही आहेत, कुणाच्या घरामध्ये काय परंपरा असतात आणि उपवास करण्याचे किती प्रकार असतात, नऊ दिवस तुम्ही उपवास कसा करू शकता आणि बसता उठता उपवास म्हणजे काय आणि बसता उठता उपवास तुम्ही कसा करू शकता. जर का तुमच्या घरामध्ये घट घालत नसतील आणि तुम्ही अखंड ज्योती लावू शकता का, अखंड ज्योती घरात लावल्यावर तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत, हे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीचा उपवास कसा करायचा, त्याआधी कोणी करायचा सांगते. जर का तुमच्या मनात खरंच श्रद्धा असेल तरच आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास कोणी तुमच्यावर लादला म्हणजे तुला करायलाच हवा, तू केलाच पाहिजे, अनिच्छेनं उपाय करू नका. नवरात्रीचा उपवास अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करा. कारण असं म्हणतात की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जिथं घटस्थापना होते तिथं माता जगदंबा आई भगवती ही सूक्ष्म रूपानं वास करते. देवी ही घटी बसत असते. म्हणजे आपण घरामध्ये जे घट घालतो त्यामध्ये देवीचा सूक्ष्म रूपानं वावर असतो. त्यामुळे जर का तुम्हाला नवरात्रीचे उपवास करायचे असतील तर ते तुम्ही अगदी मनापासून करायचे आहेत. आता बऱ्याचशा घरांमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती उपवास करण्याच्या असतात. ज्या मेन घरामध्ये घट घातले जातात त्यातल्या त्या घरामधल्या एखाद्या तरी व्यक्तीनं नऊ दिवस उपवास करणं हे अनिवार्य असतं. पण समजा तुमचं एकत्र कुटुंब असेल आणि तुमच्या घरामधली एखादी व्यक्ती उपवास करत असेल आणि दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला उपवास करण्याची इच्छा असेल तर तिनं उपवास केला तर चालतो का? म्हणजेच एका घरातल्या दोन व्यक्ती किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती उपवास करू शकतात का? तर काही हरकत नाही आहे, तुम्ही घ- एका घरातल्या अधिक व्यक्तीसुद्धा उपवास करू शकता. पण तुम्हाला ह्या गोष्टी ह्या नंतर पाळल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे असं नाही की एक वर्ष उपवास केलाय किंवा दोन वर्ष उपवास केलाय आणि नंतर ती प्रथा तुम्ही मध्ये सोडून दिली तर असं करता येत नाही. जर का तुम्ही नवरात्रीचे उपवास पकडले तर तुम्हाला ते आजन्म पाळावे लागतात. तुम्हाला जर का पुढं नंतर कंटिन्यू करता आले तरच तुम्ही नऊ दिवस नवरात्रीचे उपवास हे पकडायचे असतात. नवरात्रीचे उपवास हे धरसोड करायचे नसतात. नवरात्रीचे उपवास करणं म्हणजे हातामध्ये एखादं आयुष्यभरासाठी व्रत घेण्यासारखं असतं. त्यामुळे तुम्ही एकदा नवरात्रीचे उपवास सुरू केले की तुम्हाला ते आजन्म पाळावे लागतात. त्यामुळं उपवासाची सुरुवात करताना आपल्याला जमतंय का, आपल्याला पुढं हे उपवास करणं जमेल का ह्याचा विचार करूनच आपल्याला उपवास करायचे असतात. तर एकापेक्षा अधिक व्यक्तीसुद्धा उपवास करू शकतात. पण ज्या घरामध्ये घट आहेत त्या घरामध्ये एका व्यक्तीनं तर उपवास करणं हे कंपल्सरी असतं. बरं, उपवास करण्याचे प्रकार बरेच असतात. प्रत्येकाच्या घरामधल्या काही चालीरीती, परंपरा, कुळाचार असतात, त्या पद्धतीनं नऊ दिवसाचे उपवास करतात. काही घरामध्ये अत्यंत कडक असे उपवास करतात, निर्जळी उपवास करतात. पण निर्जळी नऊ दिवस राहणं हे शक्य नाही, कारण मानव हा अन्नाविना राहू शकतो, मात्र पाण्याविना तो जिवंत राहू शकत नाही. तीन ते चार दिवसानंतर त्याची तब्येत बिघडायला सुरू होते. पण बऱ्याच ठिकाणी खेडोपाड्यात मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आता सुद्धा आमच्या बऱ्यापैकी ओळखीचे लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये पहिले तीन दिवस पाणी अजिबात घेत नाहीत. अगदी निर्जळी उपवास करायचा, थुंकीसुद्धा गिळायची नाही. अशा व्यक्तींना नंतर चक्कर येणं, सलाईन लावणं, अशक्तपणा होणं, दवाखान्यामध्ये ॲडमिट करणं ह्या गोष्टी घडतात. तर आपल्याला असं करायचं नाही आहे, कारण देवीला असं पटतच नाही आहे की आपल्या भक्ताची तब्येत खराब करून ती आपला उपवास करते. त्यामुळं आपण आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आपल्या शरीराला जितकं झेपेल त्या पद्धतीनं नवरात्रीचे उपवास करायचे. नवरात्रीचे उपवास नऊ दिवस तुम्ही करत असाल तर तुम्ही योग्य उपवासाचा आहार घेणं हे अनिवार्य आहे. आपल्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे. नवरात्रीचा उपवास जर का तुम्ही नऊ दिवस करत असाल तर नऊ दिवसाच्या उपवासामध्ये तुम्हाला उपवासाचे पदार्थ त्यामध्ये काय काय चालेल, तर साबुदाणा आणि साबुदाण्याचे पदार्थ चालतील, साबुदाण्याच्या पापड्या चालतील जे की आपण उन्हाळ सामानासाठी करतो, साबुदाणा बटाट्याच्या पापड्या चालतील, उपवासाचा चिवडा जो असतो साबुदाणा बटाट्याचा तो चालेल, रताळी चालतात. त्या प्र पद्धतीनं भगर म्हणजेच काही ठिकाणी वरईचा तांदूळ म्हणतात, वरई उपवासाला चालते. बऱ्याच बायका वरई आणि साबुदाणा मिक्स करून गिरणीतून दळून आणतात आणि त्याच्या उपवासाच्या भाकरी करतात. त्याबरोबर सुकी किंवा रस्सा बटाट्याची भाजी करतात. या बटाटे बटाट्याच्या भाजीमध्ये जिरे वापरत नाहीत. बऱ्याच वेळा यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरचीची पेस्ट, आलं हे उपवासाला चालतं म्हणून आपण हे घालतो. लाल तिखट चालतं तर हे घालतो. चिंच गूळ चालतो, त्यामुळे चिंच गुळच्या आमटीसारखं आपण बटाट्याची रस्सा भाजी करू शकतो, जेणेकरून दिवसभर पोटाला आधार मिळतो आणि आपण उपवासात तग धरू शकतो. तर अशा उपवासाच्या भाकरी करू शकता. रताळ्यामध्ये भरपूर एनर्जी असते. रताळी तुम्ही उकडून उपवासाला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये खाऊ शकता, फलाहार घेऊ शकता. सकाळ संध्याकाळ तुम्ही थोडं दूध घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी खजूरचे लाडूसुद्धा केले जातात, ते सुद्धा एनर्जी आपल्याला देतात, आपल्या शरीराला शक्ती देतात. खजुराचा कुठलाही पदार्थ, खजुराची बर्फी, लाडू उपवासाला चालणारे किंवा नुसता खजूर जरी खाल्ला तर दोन ते तीन तास शरीरामध्ये आपल्या रक्ताची लेवल जी असते ती अगदी योग्य प्रमाणात राहते आणि आपल्याला चक्कर वगैरे येत नाही, पोटाला थोडासा आधार मिळतो. फळांमध्ये सुद्धा साखर असते आणि त्या फळांमधली साखर जी आपण फळं खातो त्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला एक प्रकारची एनर्जी मिळते. त्यामुळे तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करत असाल तर दिवसातून एक तरी फळ निश्चित खा. बरेच जण नुसता फलाहार नऊ दिवस करून उपवास करतात, तसं सुद्धा चालतं. अगदी नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे फळं आणि दूध हे त्यांना उपवासाला नऊ दिवसामध्ये घेता येतं. आणि बऱ्याच ठिकाणी असं पद्धत असते की दिवसभर उपवास करायचा, उपवासाचे पदार्थ खायचे आणि संध्याकाळी मात्र संपूर्ण जेवण करून उपवास सोडायचा. दुसऱ्या दिवशी परत नऊ दिवस आपल्याला दिवसभर हा उपवासाचा पदार्थ खायचा आणि संध्याकाळी तो उपवास सोडायचा, असे बऱ्याच ठिकाणी उपवास करतात. बऱ्याच ठिकाणी एक दिवसाआड एक अशी उपवास करण्याची पद्धत असते, म्हणजे त्यांच्या घराण्यामध्येच ती पद्धत असते. म्हणजे आज उपवास केला, उपवासाचा दिवसभर संपूर्ण पदार्थ खाल्ले तर दुसऱ्या दिवशी उपवास करत नाही, त्यानंतर परत तिसऱ्या दिवशी संपूर्ण उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला जातो, परत चौथ्या दिवशी उपवास केला जात नाही. म्हणजे एक दिवसाआड एक अशा पद्धतीचा उपवास ते लोक करतात. बरेच जण बसता उठता उपवास, तर मला वाटते नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे श्रद्धेने बसता उठता उपवास करतात. आता बसता उठता उपवास म्हणजे काय, तर बसता उठता म्हणजे घटस्थापना बसताना आणि घटस्थापना उठताना उपवास करायचा. म्हणजेच पहिल्या दिवशी घट बसताना उपवास करायचा, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आणि त्यानंतर अष्टमीला उपवास धरायचा आणि तो नवमीला सोडायचा असतो, कारण नवमीला आपले घट उठत असतात. काही जणांच्या घरामध्ये दसऱ्याला घट उठतात, तर त्यांनी नवमीला उपवास पकडायचा आहे आणि दसऱ्याला आपले घट हलल्यानंतर उपवास हा सोडायचा आहे. जेव्हा आपण हा न नऊ दिवसाचा नवरात्रीचा उपवास सोडतो त्या दिवशी बघा, नवमी दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तो नैवेद्य घटामध्ये ठेवून घट हलवले जातात आणि नंतर जिनं उपवास केला आहे ती व्यक्ती उपवास सोडते. नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा पहिल्यांदा गोड पदार्थाचा घास आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बाकीचे पदार्थ हे खाऊ शकता. तर आपल्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्या पद्धतीने उपवास करायचा आहे. बरेच जण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये राजगिऱ्याची भाजी खातात, भेंडीची भाजी चालते. भेंडीच्या भाजीमध्ये अगदी फक्त मिरची आणि शेंगदाण्याचं कूट इत्यादी पदार्थ घालून ती मोकळी भेंडीची भाजी परतली जाते. लाल भोपळ्याची भाजी बरेच जण खातात, राजगिऱ्याची हिरवी भाजी खातात. जे आपण राजगिऱ्याचे लाडू उपवासाला खातो, राजगिऱ्याची चिक्की खातो, त्याच राजगिऱ्याची हिरवी पालेभाजी ही सुद्धा बऱ्याच ठिकाणी उपवासाला खाल्ली जाते. बऱ्याच ठिकाणी चिंच गूळ खजुराची चटणी सुद्धा स्वयंपाकामध्ये बनवतात. बरेच जण बटाटा उकडून किंवा बटाटा कच्चा खिसून त्यामध्ये उपवासाच्या भाजणीचं जे पीठ असतं साबुदाणा वरईचं ते घालून हिरवी मिरची शेंगदाणा घालून त्याचं थालपीठ बनवतात. दही थालपीठ तुम्ही उपवासाच्या दिवसामध्ये खाऊ शकता. त्यामुळं भाकरी खाऊ शकता, उपवासाची खिचडी करू शकता. आता उपवासाची खिचडी कशी करायची तर बघा, ज्यांना जिरे चालतात त्यांनी जिरे घालू शकता, ज्यांना जिरे चालत नाही त्यांनी हिरवी मिरची तुपामध्ये घालायची आहे. त्यावर कच्चा बटाटा चिरलेला घालायचा आहे, त्यावर थोडीशी अगदी दोन चमचे भगर आणि एक वाटीभर साबुदाणा भिजवलेला घालायचा आहे, शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, पाणी घालून आपली अशी रबरबीत गरगरीत खिचडी कशी असते लपतपीत तशी अतिशय घट्ट न करता अशी उपवासाची खिचडी ही खायची आहे. बऱ्याच जण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोथिंबीर खातात, काही जण या ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा खात नाहीत. फक्त ज्यांच्या घरामध्ये पद्धत चालत असेल काही खाण्याची, आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना विचारू शकता. आपल्या घरामध्ये जसा कुळाचार असतो तशा पद्धतीनं तुम्ही उपवास हे करू शकता. तुमच्या घरामध्ये जर का कोथिंबीर चालत असेल तर नक्की खाऊ शकता आणि कोथिंबीर चालत नाही तर तुम्हाला इतर पदार्थ जे सांगितलेले आहेत उपवासाचे ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नवरात्रीचा उपवास तुम्ही कसाही केला, काहीही खाल्लं किंवा काहीही नाही खाल्लं तरी त्याचा रिझल्ट म्हणजे आपण तो किती श्रद्धेनं करतोय, किती मनोभावे करतोय. लोकांना दाखवण्यासाठी न करता आपण आपण देवीची मनातून काहीतरी भावना, सेवा, आपल्या अन्नाचा थोडा त्याग आपण ह्या नऊ दिवसामध्ये आपण देवीसाठी करतो. त्या पाठीमागं काही ना काही कारण असतं. नऊ दिवसाचा उपवास जेव्हा तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये करता तेव्हा तुमचं शरीराची बॉडी बॉडी जी असते, शरीर जे असतं ती बॉडी पूर्ण क्लिअर होते. म्हणजेच उपवासामुळं काय होतं, आपल्या थोडंसं पचन जी यंत्रणा असते, पचनक्रियाची यंत्रणा जी असते त्याला थोडा आराम भेटतो, आपले शरीर सुरळीतपणे चालायला मदत होते आणि त्याचा आपल्याला ओव्हरऑल उपवासाचा फायदा हा आपल्या शरीरालाच होत असतो. पण उपवास करताना आपल्या शरीराला त्रास देऊन आपल्याला उपवास हा करायचा नाही आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला उपवास वेगवेगळ्या पद्धतीचे करू शकता, ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. उपवास आहे म्हणून उठसूट चहा पिणं आपण टाळायचं आहे. तुम्ही दिवसातून दोनदा सकाळी आणि संध्याकाळी चहा पिऊ शकता, पण तुम्ही उपवासाच्या नावाखाली जर का पाच ते सहा वेळा चहा, चार पाच वेळा चहा दिवसभरात तासा तासाला चहा पिला तर तुमची ॲसिडिटी वाढेल, तुमचं पित्त वाढेल आणि त्याचा त्रास तुम्हाला उपवासाच्या या दिवस दिवसांमध्ये होईल. आधीच आपण उपवासाच्या पदार्थामध्ये शेंगदाण्याचा वापर करत असतो, त्यामुळे शेंगदाण्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होत असते. जर का तुम्हाला शेंगदाणे पचत नसतील किंवा शेंगदाण्याच्या कुटाचा त्रास होत असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी ओलं खोबरं म्हणजे ओला नारळ जो असतो तो वापरू शकता. ओल्या नारळानं अजिबात ॲसिडिटी होत नाही आणि ओल्या नारळामुळे चव भाज्यांना उपवासाच्या अप्रतिम येते, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी उपवासामध्ये वापरू शकता. बरेच पदार्थ असे असतात की चालतात काही जणांच्या घरी, काही जणांच्या घरी चालत नाही, तर ते आपल्या घरामध्ये विचारून आपल्या घरामध्ये जशी पद्धत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराला काय सोसतंय ते बघून आपल्याला नवरात्रीचे उपवास हे करायचे असतात. बऱ्याच ठिकाणी निरनिराळे उपवास आहे म्हणल्यावर सकाळ दुपार संध्याकाळ अगदी ताट भरून निरनिराळे उपवासाचे पदार्थ खातात, पण या उपवासाचा काही एक आपल्याला फायदा होत नाही. उपवास म्हणजे थोडासा शरीराला, बॉडीला ही आपण थोडीशी पचनशक्तीला ही थोडी विश्रांती द्यायची असते, त्याचा फायदा आपल्याला होतोय. अशा पद्धतीनं आपण उपवास करायचा असतो. तर आजची माहिती इतकीच. तुम्हाला आवडली का ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणखीन काही प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि येणाऱ्या नवरात्रीच्या उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना अगदी मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.